सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
केंद्र शासनानं वाहन चालकांसाठी केलेल्या कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवला जातोय. टँकर आणि ट्रक चालकांनी विरोध दर्शवल्यामुळे सर्व टँकर चालकांनी आजपासून बेमुदत संप पुकारलाय. या संपाचा इंधन पुरवठ्यावर मोठा परिणाम होण्याची दाट शक्यता ही वर्तवली जाते आहे. इंधन वाहतूक ठप्प होऊन इंधनाचा तुटवडा होणार असल्यामुळे Nashik शहरात सर्वच पेट्रोल पंपांवर पेट्रोल भरण्यासाठी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र इंधन तुटवडा झाला तर संपूर्ण राज्यात चक्काजाम होऊ शकतो अशी देखील शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे दैनंदिन कामांसाठी लागणाऱ्या वाहनात पुरेसा इंधन साठा असावा यासाठी सध्या नागरिक पेट्रोल पंपांवर गर्दी करताय. Nashik शहरात देखील अनेक पेट्रोल पंपांवर शेकडो वाहनांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळत आहे. त्यामुळे सध्या शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.